नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, THE KAIZEN COMPETITIVE FORUM मध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण पॉलिटी PYQ analysis या ठिकाणी घेणार आहोत, जे काही कंबाईन प्री 2025 साठी येणार आहे, जे काही डिसेंबरमध्ये असणार आहे. त्यासाठी आपण काय करणार आहोत, या ठिकाणी राज्यपाल यांच्यावर या ठिकाणी काय करणार आहोत, त्यांचे अत्यंत महत्वाची कलमे आणि काही घटना दुरुस्ती आहे त्याच्या संदर्भात या ठिकाणी पार्ट 1 मध्ये आपण या ठिकाणी डिव्हाइड केलेलं आहे. कारण पार्ट 2 यांच्या काही जे काही कार्यकारी कायदेकारी अधिकार आहे त्याच्यावरती पार्ट 2 या ठिकाणी येणार आहे. कारण सेपरेट सेपरेट आपण का घेतो, कारण व्हिडिओ मोठा बनेल, स्टेप बाय स्टेप या ठिकाणी काय करणार आहोत आपण, या ठिकाणी इम्प्रुव्हमेंट आपल्यामध्ये होईल. याप्रमाणे काय करणार असे आपण या भाग 1 घेतलेला आहे या ठिकाणी. आणि याच्यामध्ये तुम्हाला सर्व कलमे या ठिकाणी किती वेळा रिपीट झालेत काय नाही तुम्हाला लेक्चर पाहिल्यानंतर तुम्हाला कळलेच. या ठिकाणी तुमचा आज एक मार्क या ठिकाणी काय फिक्स होऊन चालले. या ठिकाणी प्रत्येक जे काय आपण लेक्चर घेणार त्यामध्ये एक दोन एक दोन म्हणजे एकदा एखादा मार्क तुमच्या काय फिक्स होऊन जाणार आहे या ठिकाणी. त्यामुळे MPSC जे काही ऑल PYQ आले 2011 पासून ते 2025 पर्यंत त्या ठिकाणी आपण ओव्हरऑल या ठिकाणी घेणार आहोत. या ठिकाणी अशा सिरीज आपण काय करणार चालू राहणार आहेत आपल्या कंबाईन प्रीसाठी 2025 साठी. त्यामुळे चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, ते काही नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहतील या ठिकाणी. तर चला व्हिडिओ स्टार्ट करू. पुढे या ठिकाणी बघा, ASO मुख्य 2013 साठी क्वेश्चन आलेला बघा. ASO मुख्य 2013 साठी आला. कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे एक व्यक्ती दोन किंवा अधिक घटक राज्याचा राज्यपाल असू शकतो या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे या ठिकाणी बघा. तर हे कधी कलम 153 मध्ये काय असतं तुमच्या ठिकाणी असतं राज्यपालाचं पद किती 153 मध्ये या ठिकाणी असतंय, म्हणजे काय तर राज्यपालाचं पद या ठिकाणी असतात त्यांचे. त्यानुसार काय केलं असतं, सातवी घटना दुरुस्ती 1956 नुसार काय केले त्यांनी दोन किंवा अधिक राज्यासाठी काय केले राज्यपाल म्हणून नेमू शकतात. जसं की महाराष्ट्रासाठी आलं, ठीक आहे, महाराष्ट्रासाठी आला, पुन्हा दादरा नगर हवेलीसाठी येणार, नंतर काय नंतर गोव्यासाठी तुमच्या एखादा काही राज्यपाल नेमू शकतो असं वेगवेगळ्यासाठी, म्हणजे एक किंवा अधिक. तर मग कुठं येणार तुमचं सातवी घटना दुरुस्ती 1956 म्हणजे तुमच्या ठिकाणी उत्तर असेल या ठिकाणी उत्तर तुमचं. चला पुढे बघू. PSI पूर्व 2000 काय 14 या ठिकाणी काही क्वेश्चन विचारलेला आहे तुम्हाला. राज्यपालाचे अधिकार प्रदान करणे कलमे त्यांचे काय अत्यंत महत्वाची कलमे या ठिकाणी काय दिलेली आहे त्या ठिकाणी बघा, महत्वाची कलमे आहेत. विधानसभेत अग्लो इंडियन जमातीचा एक प्रतिनिधी नियुक्ती करू शकतात असं त्यांनी सांगितलेलं आहे. एक प्रतिनिधी नियुक्ती करू शकतात म्हणजे कोणता आलं तुमच्या ठिकाणी बघा, एक प्रतिनिधी नियुक्ती करू शकतात. एका प्रतिनिधीची अग्लो इंडियन आली, एका प्रतिनिधीची नियुक्ती करू शकतात म्हणजे कुठला 200 333 या ठिकाणी तुमचं कलम या ठिकाणी असेल. पण हेच कलम काय केलेलं आहे 104 घटना दुरुस्ती 2019 नुसार काय केले कॅन्सल केलेलं आहे. आणि अग्लो इंडियनची एका प्रतिनिधी तरतूद कधी केली होती, कोणती घटना दुरुस्ती सुद्धा महत्वाचं आहे तुमचं, हे सुद्धा अनालिसिस तुम्ही करणे गरजेचे होते ठिकाणी. किती घटना दुरुस्ती या ठिकाणी तुमची असणार आहे, 23 घटना दुरुस्ती या ठिकाणी तुमची असणार आहे ठिकाणी, लक्षात घ्या. 23 घटना दुरुस्ती तुमच्यासाठी अत्यंत महत्वाची असणार आहे की त्याच्या 23 घटना दुरुस्तीनुसार अग्लो इंडियन जमातीचा एक प्रतिनिधी नियुक्ती करण्यासाठी तरतूद केली होती. आणि तेच तरतूद काय केली 104 घटना दुरुस्ती 2019 नुसार काय केलेलं आहे, हे पद काय केलेलं आहे त्यांनी नंतर बाद केलेलं आहे. म्हणजे आता अग्लो इंडियनची सदस्य नियुक्ती केली जात नाही या ठिकाणी. बघ, राज्य सरकारचे वार्षिक अंदाजपत्रक विधानसभेपुढे सादर करण्यासाठी या ठिकाणी काय केले त्यांनी या ठिकाणी कलम दिलेलं आहे या ठिकाणी बघा. वार्षिक अंदाजपत्रकासाठी कुठले या ठिकाणी बघा तुमचं 202 या ठिकाणी कलम असेल तुमचं. बघा, अर्थविधेयक मांडण्याची शिफारस करण्यासाठी बघा काय केले, अर्थविधेयक शिफारस मांडण्यासाठी कुठले तुमचे 207 या ठिकाणी येईल. आणि दयाचा म्हणजे काय करणार, क्षमादानाचा अधिकार म्हणजे करतो ते 161 या ठिकाणी असेल. राज्यपालाच किती, राष्ट्रपती किती असतो, 72 या ठिकाणी असतो, लक्षात घ्या तुम्ही, लक्षात. तर चला पुढे बघा कलम. हे अत्यंत महत्वाचे जे काय आपण डाटा घेतलाय ऑथेंटिक सोर्स या ठिकाणी डिटेल अनालिसिस तुम्हाला मिळणार आहे या ठिकाणी बघा. या प्रकारच्या असे सिरीज आपल्या चालू राहणार आहेत. पुढे घ्या. एसो मुख्य काय 2014 या ठिकाणी क्वेश्चन आलेला आहे तुम्हाला बघायचं, कारण 23 घटना दुरुस्ती जसं मागे सांगितलं ते बऱ्यापैकी काय झालं विद्यार्थ्यांच्या बघडल्या सुद्धा नसतील, त्यांनी माहित सुद्धा नसेल काय झालं नसतील. 23 घटना दुरुस्ती अशी राज्यपाला संदर्भात आहे का तर राज्यघटनेतील कलम 161 नुसार राज्यपाल देखील दयेचा अर्ज अधिकार आहे सांगितलं, दयेचा अधिकार आहे, बरोबर आहे कलम ठिकाणी. राज्यपाल देखील राज्याच्या कायदेविरोधात गुन्हेगारास क्षमा करणे, सूट देणे, शिक्षा सूट देणे महत्वाचं आहे. क्षमा करणे, सूट देणे, कमी करणे, स्थगित करणे, दया प्रकारे दया दाखवू शकतात त्या ठिकाणी सांगले, बरोबर आहे ठिकाणी. राष्ट्रपती राज्यपाल दोघे कोर्ट मार्शलचा अधिकार करू शकत नाहीत, त्यामुळे तुमचं उत्तर चूक असेल. राष्ट्रपती देहदंड शिक्षा माफ करू शकतात, मात्र अशा स्वरूपाचा अधिकार राज्यपालाला नाही. राष्ट्रपती देहदंडाची म्हणजे मृत्यूदंड शिक्षा माफ करू शकतात, पण स्वरूपाचा अधिकार राज्यपालाला नाही. फक्त क्षमादान देऊ शकतात. कुठल्या क्षमा करणे, शिक्षा सूट देणे, कमी करणे, स्थगित करणे हे राष्ट्रपती राज्यपाल देऊ शकतात, पण देहदंडा म्हणजेच मृत्यूदंडाची की असो लष्करी असो की संघ कार्यकारी अधिकार असो, कुठले कुठले आहेत बघा जे काही राज्यपाल देऊ शकत नाही, ते राज्यपाल कुठले देऊ शकत नाही त्या ठिकाणी मृत्यू देऊ शकत नाहीत. नंतर तुमचं कुठलं आलं, कोर्ट मार्शल आलं, कोर्ट मार्शल देऊ शकत नाही. नंतर कुठलं संघ कार्यकारी जी काय अधिकार आहे ते देऊ शकत, हे राज्यपाल देऊ शकत नाही त्या ठिकाणी लक्षात ठेवा. हे कोण देऊ शकतात, फक्त राष्ट्रपतीच देऊ शकतात. मृत्यू, कोर्ट मार्शल आणि संघ जे अधिकार आहेत ते म्हणजे कोणतं आलं तुमच्या या ठिकाणी क नंबर या ठिकाणी चुका असेल तुमच्या ठिकाणी बघा पुढे. अरुणाचल प्रदेशमध्ये घडलेल्या घटनेसंदर्भात पुढील विधान विचार करा म्हणून सांगितले त्यांनी. राज्याच्या राज्यपालांनी केलेला राष्ट्रपती राजवटी शिफारस न्यायालयीन चिकित्सेच्या कक्षेत येत नाही या ठिकाणी सांगितलेलं आहे. काय सांगितले, न्यायालयीन कक्षेच्या येत नाही सांगितले. राष्ट्रपती राजवटी शिफारस न्यायालयीन कक्षेत येत असं होईल का? राष्ट्रपती राजवटीच्या कक्षेत न्यायालयीन कक्षेत ही चिकित्सेत येत असते ठिकाणी विधान पण चूक असेल, म्हणजे न्यायालयामध्ये याच्या संदर्भात आव्हान आपण देऊ शकतो असं आहे त्याचं. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 361 नुसार राज्यपालांनी त्यांच्या कार्यकक्षेत राहून केलेल्या कृतीला कायदेशीर कारवाईपासून संरक्षण दिले गेलेले आहे, बरोबर. 361 नुसार तुम्ही कलम पाहिलेलंच असेल. 361 मध्ये जे मूलभूत हक्क आहे त्याच्यामध्ये 12 जे काय 12 कलम, 12, 13, 14 असे कलम आहेत, समानतेचा कायदेशीर अधिकार आहे, त्याच्यामध्ये काय दिलेलं तुम्हाला 361 मध्ये त्यावेळेस तुम्हाला तिथे बघितलं असेल तुम्ही की 361 नुसार कोणाकोणाला त्या ठिकाणी काय संरक्षण दिलं जातं. 361 नुसार सुद्धा 61 नुसार कोणाकोणाला संरक्षण दिलं जातं या ठिकाणी तुम्ही बघणे गरजेचे आहे. 105, 177 जे काही आहे ते तर सुद्धा बघणे गरजेचे आहे तुम्ही. म्हणजे कुठलाच अ योग्य, ब आर बरोबर आहे ठिकाणी. तर पुढे बघा या ठिकाणी अत्यंत महत्वाची कलमे आहे त्या ठिकाणी. फक्त कलमे या ठिकाणी घेतो की एकत्र कलमे करून किती वेळा रिपीट झाले ते समजेल तुम्हाला. जोड्या जोडा सांगितले त्यांनी. कलम 154 म्हणजे आपण काय असतं तुमचा कार्यकारी अधिकार असतात. बा कीवर्ड लक्षात ठेवणे गरजेचे. 35 वर्ष आलं नाही संसदेमध्ये काही कार्यकारी राज्याची कार्यकारी सत्ता, कार्यकारी शब्द या ठिकाणी 54 साठी महत्वाचा आहे. 153 साठी कुठला असतो पद, राज्यपालाचे पद. असे कीवर्ड लक्षात ठेवा म्हणजे सोडवताना इझी जाईल तुम्हाला, कन्फ्युजन होणार नाही. बा 155 मध्ये काय असते बघा ना, राज्यपालाच्या ठिकाणी काय केलेली नेमणूक केली, महत्वाचा कीवर्ड आहे नेमणूक असते या ठिकाणी. बा 57 म्हणजे 157 म्हणजे काय ठिकाणी बघा राज्यपालाचे काय सांगितले, पात्रता सांगितलेले असतात ठिकाणी. काय सांगितले, राज्यपालाच्या पात्रता सांगितलेल्या असतात 157 मध्ये ठिकाणी. म्हणजे काय असतात, तो वयाचा किती असतो, 35 वर्ष असावा किंवा भारतीय नागरिक असावा असं तरतूद आली. म्हणजे काय पहिला येईल तुमचा. 158 म्हणजे काय शर्ती सांगितलेल्या असतात, म्हणजे तो राज्याबाहेरील व्यक्ती असावा किंवा तो काय असावा कोणत्याही संसदेचा सदस्य किंवा राज्य संसदेचा कोणत्याही सभागृहाचा किंवा राज्य विधिमंडळ सभागृहाचा नसावा किंवा त्या राज्य काय करावं राष्ट्रपतीने नियुक्त करताना त्याला काय करावं मुख्यमंत्री सल्ला घ्यावा, असं वेगवेगळे तर्क वेगवेगळे तज्ञांनी काय मांडलेले आहे त्या ठिकाणी. त्यांच्या संदर्भात ते कशाला शर्ती किंवा अटी असं त्याला म्हणतात ठिकाणी. 158 मध्ये शर्ती किंवा अटीमध्ये तुमचा 58 येईल कलम या ठिकाणी. हा नेक्स्ट बाय ठिकाणी डॅड्याच्या घटनादुरुस्तीनुसार बाकी किती विचारला 2016ला क्वेश्चन विचारलेला आहे तुम्हाला. 2014ला त्यावेळेस अनालिसिस जर आपण केला असता एकशे कुठल्या घटना दुरुस्तीनुसार राज्यपाल अँग्लो इंडियनची दिलेली आहे काय, थोडं एक्स्ट्रा थोडी जर आपण वाचलं असतं तर तुम्हाला क्वेश्चन त्यावेळी सुटलं होत. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना सुद्धा हे 23 घटना दुरुस्ती एक बऱ्याच माहीत नाही ठिकाणी. डॅड्याच्या घटना दुरुस्तीनुसार राज्यपाल अँग्लो इंडियन समूहासाठी एका सदस्याची नियुक्ती विधानसभेत आवश्यक असल्यास करू शकतात. कुठल्या घटना दुरुस्ती आहे, 23 घटना दुरुस्ती आहे, ते साल त्या ठिकाणी काय करा बघून घ्या तुम्ही, तुमचं काय अभ्यासासाठी ठिकाणी असणार आहे. 121 घटना दुरुस्ती कधी झाली, 1967 झाली. म्हणजे तुम्ही अंदाज लावून काय करू शकता, याच्या आसपास काय सिंधी भाषेचा समावेश केला तर कारण त्याच्या आसपास झाली 21 नंतर 22 23 झालं असणार, म्हणजे 67च्या पुढेच या ठिकाणी असणार, 68 किंवा 69 साल असणार. अंदाज तुम्ही बघा, तुमच्या अभ्यासासाठी हा भाग आहे. साल बघा किती महत्वाचं, कारण भविष्यात विचारते तुम्हाला याच्यावरती. पुढे बघा या ठिकाणी राज्यघटनेच्या मसुद्यात राज्यपालाची निवडणूक होती. काय राज्यपालाची निवडणूक प्रौढ मताधिकाऱ्यांनी व्हावी अशी तरतूद या ठिकाणी होते असं त्यांनी दिलेलं आहे, बरोबर आहे. बघा राज्यपालाची नियुक्ती भारताने अमेरिकेची पद्धत नाकारून कॅनेडियन पद्धती ठिकाणी स्वीकारली, ही सुद्धा बरोबर वाक्य आहे. 42 घटना दुरुस्तीनंतर मंत्रिमंडळाचा सल्ला राष्ट्रपती बंधनकारक करण्यात आला आहे, परंतु अशी तरतूद राज्यपालाबाबत करण्यात आलेली नाही, हे सुद्धा तुमच्या ठिकाणी विधान बरोबर, म्हणजे अ ब क तिन्ही बरोबर या ठिकाणी विधान असणार आहे तुमच्या ठिकाणी. म्हणजे 42 घटना दुरुस्तीनुसार एकदा जे काही विधेयक मांडलेलं आपण हे केलेलं असतं त्याचा सल्ला जे मंत्रिमंडळ सल्ला असतो काय नाकारू शकतात, पण 44 घटना दुरुस्ती सुद्धा महत्वाचा सल्ला राष्ट्रपतीवर काय करतात बंधनकारक करण्यात आलेला आहे, तशी तरतूद राज्यपालाबाबत नाही, ही सुद्धा विधान बरोबर आहे. आणि 42 घटनानुसार एकदा सल्ला काय करायचा म्हणजे विचार पुनर्विचारासाठी कोणाचा पाठवू शकतात, पण 44 घटना दुरुस्ती 1978 नुसार काय केले त्यांनी एकदा पुनर्विचार दिलेला निर्णय पुन्हा काय करू शकतात फेटाळू शकत नाही, म्हणजे ते काय त्यांचा राष्ट्रपतीला ते मानावंच लागतं निर्णय.
तरतूद करावीच लागते असं. पुढं राज्यपालाच काय सांगितलं या ठिकाणी? अटी. अटी म्हणजेच काय सांगितलं आपण या ठिकाणी? शर्ती सांगितलं. कधी मध्ये सांगितलं? 158 मध्ये सांगितलं. 157 मध्ये कन्फ्युजन होते. 157 म्हणजे काय सांगितलं? पहिल्यांदा पात्रता आहे ध्यानात ठेवा, ती 35 वर्ष वय, भारतीय नागरिक. त्याच्यानंतर फक्त दोनच आहेत पात्रता. कधी कधी विचारतात आणि काय करतात, चुकीचं विधानमध्ये काय करतात, त्यामध्ये पात्रतेमध्ये तुमच्या अटी टाकतात. ह्यातलं कुठले चुकीचं विधान असं विचारतात त्यांनी. फक्त अटी काय आपल्या ठिकाणी पात्रता दोनच आहेत. 35 वर्ष वय किती पाहिजे? 35 वर्ष वय आणि तो काय पाहिजे? भारतीय नागरिक, भारतीय नागरिक. हे फक्त दोनच आहेत त्या ठिकाणी काय त्यांच्या पात्रता आहेत, लक्षात घ्या. आणि बाकीचे जे काय 158 मध्ये काय त्यांच्या 158 मध्ये काही 57 मध्ये झाल्या पात्रता. 58 मध्ये काय तुमच्या अटी आणि शर्ती या ठिकाणी आहेत. तो संसदीय विधानसभे सदस्य नसावा, ते काय वेगवेगळ्या तरतुदी आहेत. याच्यावर सेपरेट लेक्चर काय करतो आपण, लेक्चर सुद्धा बनवणार आहोत. मी शॉर्ट नोट्स बनवलीत हँड रिटन, ते सुद्धा आपण काही लवकरच अपलोड करणार आहोत लेक्चरला. बरं, राज्यपालाचे विशेष अभिभाषण या ठिकाणी तरतूद दिली. पुन्हा माफी मागण्याच्या राज्यपालाबाबत काही माफी म्हणजे काय असतं? क्षमादानासाठी कुठलं 161 या ठिकाणी कलम असतं. राज्य शासनाचे कामकाज या ठिकाणी चालवण्याच्या संदर्भात या ठिकाणी कामकाज चालवण्यासंदर्भात या ठिकाणी विचारलेलं आहे या ठिकाणी बघा. म्हणजे किती येईल तुमचे? 166 येईल या ठिकाणी. विशेष अभिभाषण आहे, कीवर्ड ठेवा, विशेष अभिभाषण आहे, हे किती येईल? 176 कलम तुमच्या या ठिकाणी असेल. चला पुढे बघा, कलम बघा 153 167 कलम राज्यपालाची कार्यकारी अधिकारी संबंधित आहे, बरोबर आहे. 153 राज्यपालाची नेमणूक, नेमणूक आहे का? नेमणूक किती मध्ये हे ठिकाणी उदाहरण तुमचं चूक. राज्यपालाचे पद या ठिकाणी तरतूद आहे 100, नेमणूक किती असते? 155 मध्ये नेमणूक असते, त्यामुळे उदाहरण चूक असेल. 1978 मध्ये सर्वोच्च न्यायालयानुसार राज्यपालाचे पद घटनात्मक आहे, त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे या ठिकाणी बघा. आहे का घटनात्मक? या ठिकाणी नाही घटनात्मक. सहावी घटना दुरुस्तीनुसार 56 नुसार केले बघा. काय सांगितलं? सहावी का नाहीत किती? सातवी घटना दुरुस्तीनुसार सांगितलेलं आहे. एक किंवा दोन, एक म्हणजे एका व्यक्तीची दोन किंवा अधिक राज्याचे राज्यपाल म्हणून नियुक्ती करू शकतात. समजा महाराष्ट्र राज्यपाल आहे तर काय गोवा, दादर नगरी, दीव दमण, हवेली याचा काय करणे त्याचा राज्यपाल म्हणून नियुक्त करू शकतात गोव्याचा. असं म्हणजे एकापेक्षा अधिक राज्य म्हणतात त्यांना. सातवी घटना दुरुस्ती यासाठी आहे महत्वाची, लक्षात घ्या. म्हणजे काय तुमचं अविधान म्हणजे हे सुद्धा चूक झालं तुमच्या ठिकाणी बघा. म्हणजे काय तुमचं अविधान फक्त बरोबर आहे, बाकी सगळे चूक आहे त्या ठिकाणी. 2 नंबर ऑप्शन. पुढे बघा या ठिकाणी राज्यपालाबाबत काय सांगितलं, जोड्या सांगितले त्यांनी बघा. आपण मगाच कलमे सांगितले 154 म्हणजे माहिती ती पहिल्यांदा हे करून घ्यायचं. राज्यपाला 53 म्हणजे काय लिहिलं पद बघा. राज्यपाल म्हणजे काय असते ठिकाणी पद असते. तेव्हा कीवर्ड थोडं चेंज करून तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न करतात लगेच. नवीन जे विद्यार्थी आहेत त्यांनी बारकाईने लक्ष द्या या ठिकाणी. जे जे जुने विद्यार्थी आहेत त्यांना लगेच लक्षात येईल या ठिकाणी. 53 म्हणजे काय तिकडे राज्यपालाचं पद असेल या ठिकाणी. 54 म्हणजे काय असतात? कार्यकारी अधिकार. कीवर्ड मग सांगितलं मी, राज्यपालाचे कार्यकारी अधिकार महत्वाचे आहे त्या ठिकाणी बघा. राज्यपाल 155 मध्ये राज्यपालाच काय असतो त्या ठिकाणी नियुक्ती केलेली असते. काय केली? नियुक्ती. कीवर्ड महत्वाचा, राज्यपालाची नियुक्ती केलेली असते. 156 म्हणजे काय ठिकाणी असं असतात, काय सांगितलं तुमचं? राज्यपालाची कार्यकाल या ठिकाणी सांगितलेले असतात. आणि विशिष्ट परिस्थितीत पार पाडण्याची राज्यपालाची काय कार्यकाल म्हणजे आकस्मिक परिस्थिती असते त्याला म्हणतात. काय म्हणतात? आकस्मिक परिस्थितीत राज्यपालाची जी काय कार्य पाडली जातात त्याला काय म्हणतात? आकस्मिक परिस्थितीमध्ये ते कार्य तुमच्या ठिकाणी काय येतात. ते कलम कुठला तुमच्या तिथे ठिकाणी 160 कलम तुमच्या ठिकाणी ते काय असेल. आकस्मिकरित्या कार्य पार पाडण्यासाठी किती कलम? 160 कलम या ठिकाणी तुमचं असेल, हे सुद्धा लक्षात घ्या. कारण इतर ऑप्शन दिला आहे, पण कशासाठी दिला आहे, का आहे, त्याचा काय अर्थ आहे, हे सुद्धा तुम्ही चाचपडणी करणे गरजेचे आहे या ठिकाणी. आता मागे सुद्धा घटना दुरुस्ती दिलत्या, 21, 22, 23, 24 दिलत्या. 21 कुठले आहे, 23 कुठले आहे, हे सुद्धा तुम्ही बघणे गरजेचे आहे. कारण त्याच्यावरच क्वेश्चन काय केलं जातं, पुन्हा फिरवला जातो ऑप्शन मधलाच. पुढे बघा, या ठिकाणी 2018ला MS 2018ला या ठिकाणी क्वेश्चन विचारला. MPSC जेवढे क्वेश्चन विचारले ते पूर्ण आपण डिटेल या ठिकाणी घेतले. बेस्ट बुक म्हणजे तुम्हाला अप्पा हातनोरे सरांचं जे काही आहे 21,000, ते तुम्हाला ते बेस्ट आहे तुमच्यासाठी करण्यासाठी. 156 म्हणजे आता सांगितलं आपण या ठिकाणी, मग राज्यपालाच काही ठिकाणी सांगितलं, कालावधी सांगितलेला असतो. 54 म्हणजे काय सांगितलं? कार्यकारी अधिकारी सांगितलेला असतो. 153 म्हणजे काय? राज्यपालाचे काय सांगितले? पद सांगितलेलं आहे या ठिकाणी बघा. राज्यपालाचे काय सांगितले? राज्य पद सांगितलेलं आहे. आणि राज्यपालाची नियुक्ती काय करतो? 155 नुसार या ठिकाणी करत असतो, लक्षात घ्या. 54 म्हणजे कार्यकारी, 56 म्हणजे स्वच्छता अधिकारासंदर्भात असं काही कुठलं कलम दिलं नाही. ठीक आहे, बघा पुढे या ठिकाणी राज्याच्या राज्यपालाच्या अधिकाराबाबत खाली कोणकोणते विधान बरोबर या ठिकाणी विचारलेलं आहे त्यांनी. सुलभपणे कामकाज सुलभपणे चालवण्यासाठी राज्यपाल नियम करू शकतात, बरोबर आहे. आता कलम येते, कलम फक्त बघणार आहे, कलम आणि घटना दुरुस्ती पाहिजे. कलम बघ फक्त, कलम 356 खाली आणीबाणीच्या काळात राज्यपाल राज्याची विधान परिषद सांगले, विधान परिषद विसर्जित करू शकतात. विधान परिषद जी असते कशी असते? स्थायी सभागृह आहे ठिकाणी, लक्षात घ्या. विधान परिषद स्थायी सभागृह ते विसर्जित करता येत नसतं. तसंच राज्यसभा सुद्धा कसं आहे? स्थायी सभागृह, ते विसर्जित करता येत नाही. या ठिकाणी काय विसर्जित होत असते या ठिकाणी बघा तुमचं लोकसभा आणि काय असतात विधानसभा या ठिकाणी तुमचे काही ठिकाणी विसर्जित होत असतात, कारण त्यांचा कार्यकाळ किती असतो? सामान्यतः 5 वर्ष या ठिकाणी असतो, बरोबर. ते काय मेजॉरिटीनुसार ते ठरवलं जाते ठिकाणी. त्यामुळे तुमचं 356 नुसार विधान परिषद नाही काय ते होत असते, विधानसभा आणि लोकसभा या ठिकाणी विसर्जित होत असतात या ठिकाणी ते असतात. पुढे बघा या ठिकाणी 54. आता कलमीच किती वारंवार किती वेळा तर काय केले कलम या ठिकाणी विचारले, त्याच काय करतो थोडे थोडे चुकामुळे आपण चुकून जातो. बघा 54 म्हणजे काय सांगितलं? कार्यकारी अधिकार या ठिकाणी तुम्हाला सांगितलं, कीवर्ड किती आहे बघा तुमच्या ठिकाणी कार्यकारी अधिकार. 54 म्हणजे काय असतं तुमच्या ठिकाणी बघा, 54 नुसार राज्यपालाची नियुक्ती केली जाते. 56 नुसार काय असतं ठिकाणी बघा, कार्यकाळालाच काय म्हटलं जातं? कालावधी सुद्धा असं म्हटलं जातं. दुसरं काय म्हटलं जातं ठिकाणी? कालावधी म्हटलं जातं या ठिकाणी, लक्षात घ्या. कालावधी असं म्हटलं जातं 56ला म्हटलं जातं. 57 म्हणजे काय सांगितलं त्या ठिकाणी मी तुम्हाला पात्रता सांगितले, 35 वर्ष वय त्यांचं किती पाहिजे? 35 वर्ष वय आणि काय सांगतो भारतीय नागरिक या ठिकाणी पाहिजे. आणि बाकीचे जे काय असतात हे दोनच फक्त पात्रता आहे. जे काय राज्याबाहेर व्यक्ती असावा, संसद सदस्य, विधानसभा सदस्य नसावा, हे अटी आहेत त्या ठिकाणी, अटी शर्ती आहेत. ठीक आहे, त्यामुळे इथंच तुम्हाला प्रश्न या ठिकाणी विचारून चुकू शकतात. पाहिजे ठिकाणी खाली बघ विधान कोणते सत्य या ठिकाणी विचारले, कारण सत्य असत्य सुद्धा वाचणे गरजेचे आहे ठिकाणी. अग्लेंड जमातीस आपण काय बघितलं मागच्या 33 कलमनुसार, 333 कलमनुसार या ठिकाणी अग्लेंड यांचं काय केलं जातं, एकाच विधान परिषदेवर नसून कशात विधानसभेवर या ठिकाणी केली जातात नियुक्ती. दोघांच नसतं, कोणाच एकाच केली जाते, चुका. 371 नुसार काय केले जाते, विशेष जबाबदारी देण्यात आली राज्यपाला राज्यघटनेच्या 371(2) नुसार काय केलं, विशेष जबाबदारी देण्यात आली, म्हणजे महाराष्ट्र आणि कोणासाठी राज्य गुजरातसाठी काय विशेष तरतुदी केल्या आहेत. तसे अजून या 371 नुसार वेगवेगळ्या कलमाची तरतूद केली, ते आपण शेवटी बघू.
या ठिकाणी राज्यघटना 301 नुसार एकाच्या संपत्ती, मालमत्ता संपादित करण्याचा विचार राखून ठेवू शकत नाही सांगले. राष्ट्रपतीच्या विचारात राज्यघटनेच्या अनुच्छेद 301 तर 31 ए खाली सक्तीने खाजगी मालमत्ता संपादन करण्यासंबंधीचे विधेयक राष्ट्रपती विचार राखून ठेवू शकत नाहीत. विचार राखून 201 कलमनुसार काय करतात? आर्टिकलनुसार विचारात राष्ट्रपती विचारात विधेयक राखून ठेवू शकतात ते. ठीक आहे. तुमच्या ठिकाणी उत्तर काय असणार हे अशा 371 विशेष तर जबाबदारी राज्यपालांना देण्यात आलेल्या आहे त्या ठिकाणी. या ठिकाणी कलम अध्यादेश जारी करण्याचा अधिकार राज्यपाला संदर्भात दिलेला आहे. इथे कलम बघा, महत्वाचं आहे बघू आपण. हा अधिकार राज्यपाला 213 नुसार काय केलं या ठिकाणी? राज्यपालाला अध्यादेश जारी करण्याचा अधिकार दिला आहे. राष्ट्रपतीला कसं दिलेला आहे? 123 कलमनुसार काय केलं? राष्ट्रपतींना अध्यादेश जारी करण्याचा अधिकार दिलेला आहे. तर आपण कलम आणि घटना दुरुस्तीच पाहणार आहोत. त्यासाठी तर ते पुढच्या ह्याच्यात बघू आपण. कार्यकारी जे काही सेपरेट लेक्चर टाकणार पार्ट 2, त्याच्यात बघू. विधेयक राष्ट्रपती विचार राखून ठेवण्याबाबतच्या राज्यपालाच्या अधिकाराबाबत विधान कोणते बरोबर आहे? 201 नुसार काय करतात? हे तरतूद करण्यात आलेली आहे या ठिकाणी, बरोबर. राष्ट्र विचार राखून ठेवतो किती? 201 नुसार. आणि 200 नुसार काय करतात राज्यपाल? ते काय करतात? विधेयकासंदर्भात निर्णय 200 नुसार देतात, आर्टिकल 200 नुसार देतात. पुढे बघा, राज्यपाल 155 म्हणजे काय सांगितलं या ठिकाणी? किती वेळा सांगितलं आपण? नियुक्तीसाठी महत्वाचं आहे. 156 म्हणजे काय? कार्यकाळाच त्याला काय म्हणतात? कालावधी असे म्हणतात. काय म्हणतात कार्यकाळाला? कालावधी असे म्हणतात. 157, 157 म्हणजे काय सांगितलं त्यांनी? पात्रता दोन सांगितले, 35 वर्ष आणि भारतीय नागरिक. 359 नुसार काही ठिकाणी शपथ सांगितलेली आहेत, लक्षात घ्या. दुसरं काय? 60 नुसार कोणाला तुमचं राष्ट्रपती शपथ आली या ठिकाणी. आणि दुसरं काय आलं? 69 नुसार काय झालं? कलम 69 नुसार कुठला आहे तुमची उपराष्ट्रपती या ठिकाणी शपथ या ठिकाणी येईल, लक्षात घ्या. जवळजवळ आली तुम्ही घ्या. आणि 35 वर्ष वय आहे, दुसरं महत्वाचं, 35 वर्ष वय जी तरतूद आहे कोणाला आहे? राज्यपाला, राष्ट्रपतीला तरतूद आहे 35 वर्ष, राज्यपाल नंतर उपराष्ट्रपतीला सुद्धा तरतूद आहे. दुसरं कुठलं? राज्यपालाला सुद्धा या ठिकाणी काय तरतूद? 35 वर्षाची तरतूद आहे ठिकाणी, लक्षात घ्या या ठिकाणी महत्वाचं पॉईंट. पुढे बघा, या ठिकाणी कलम 156 या ठिकाणी सांगितलेलं आहे. आपण किती वेळा सांगत बघा, वारंवार तेच रिपीट रिपीट रिपीट. 2022 जरी आला तर तोच अजून रिपीट क्वेश्चन चालू आहे. त्यामुळे PYQ किती महत्वाचा आहे ते तुम्हाला या ठिकाणी जाणून कळले ठिकाणी. घटक राज्याकरिता राज्यपाल पद म्हटलं कुठं आलं पाहिजे? तुमच्या 153 आलं पाहिजे. कीवर्ड बाकीच बघायचंच नाही, कीवर्ड फक्त बघणे आणि डायरेक्ट आन्सरकडे जाणे. एलिमिनेशन टेक्निक सुद्धा वापरणे. एकला चार येते या ठिकाणी, एकला या ठिकाणी चार येईल तुमचा डायरेक्ट. तो एलिमिनेशन टेक्निक सुद्धा वापरणे. बाकी झाल्यानंतर घरी बघणे काय असेल ते डायरेक्ट. डबल जर आन्सर असेल तर त्यावेळेस काय करणे? चाचपणी करणे. लवकरात लवकर उठतो सुरू आपल्याला मॅथ्स सोडवायचे असतात, कारण 20 मार्काला मॅथ्स येतात. मॅथ्स सुद्धा जो मॅथ्स सोडवतो तो 60 प्लस जातोच. 12-15 मार्क तर मॅथ्सला या ठिकाणी घेतले पाहिजे त्या ठिकाणी मित्रांनो. राष्ट्रपतीची नेमणूक या ठिकाणी दिलेली. नेमणूक किती तुमच्या ठिकाणी? 55 मध्ये ते दिलेली. नेमणूकला दुसरं काय नाव आहे? नियुक्ती नाव आहे, लक्षात ठेवा. नेमणूकला काय नाव आहे? नियुक्ती नाव आहे. 55 मध्ये येते. दोन किंवा अधिक राज्यपाल तरतूद किती? सातवी घटना 56 बा. हे सुद्धा काय केले? वन लाईन मध्ये पुन्हा नंतर पुन्हा जोड्या लावायला विचारले असं. म्हणून वन लाईन वन लाईन काय करतात? चार पाच क्वेश्चन घेतात आणि त्याची जोड्या लावा तयार करतात आणि विचारतात क्वेश्चन असं. बा, पुढे राष्ट्रपतीकडून काय पद मुक्तता करणे, त्याची काय सांगितलंय? राष्ट्रपती पदमुक्त म्हणजे काय कालावधी समजाय, पदमुक्ताच म्हणले कालावधी, कार्यकाळ आणि त्याची पद कसं मुक्त केलं जातं. म्हणजे सामान्यतः किती असतात, राज्यपालाच्या मर्जीनेच काय करतात, पद धारण करतात, त्याचा पदा शाश्वती नाही. हे सगळं डिटेल आपण काय करू पुढं, कार्यकारी काय अधिकारी जे काय अधिकार आहे ते डिटेल मी शॉर्ट नोट्स काढले, त्याच्यामध्ये आपण बघून घेऊ. म्हणजे कशामध्ये पदमुक्ता म्हटलं तुम्हाला 156 येणार, ते लक्षात राहू द्या. त्यालाच कार्यकाळ म्हणतात आणि कार्य कालावधी सुद्धा असं म्हणतात, त्यालाच पदमुक्तता. काय ते वर्ड चेंज करून फसवते फक्त आयोग, लक्षात घ्या. वर्डिंग मध्ये फसायचं नाही आयोगाच्या, सगळं वर्डिंग सुद्धा व्यवस्थित अभ्यास करणे गरजेचे आहे ठिकाणी. बाय ठिकाणी भारतीय संविधानाच्या 154 मध्ये काय सांगितलं, राज्यपालाची कार्यकारी सत्ता डॅश यांच्याकडे देण्यात आलेली आहे. 54 नुसार कोण असतात, राज्यपाल असतात, लगे लक्षात दिलं पाहिजे तुमच्या. पुढे बघा या ठिकाणी भारतीय राजघटनेत खालील कोणते कलमे राज्य मंत्रिमंडळाशी राज्यपालाच्या संबंधित घटनात्मक तरतुदी विश्लेषण करणारे तरतूद आहेत सांगितले. कुठलं कुठलं कलम आहेत बघा, राज्य मंत्रिमंडळाशी राज्यपालाच्या संबंधाशी असणार, राज्य महत्वाचं, राज्य मंत्रिमंडळाशी राज्यपालाच्या संबंधाशी असणारी. आता राज्य मंत्रिमंडळ 163 आले या ठिकाणी बघा, काय करतात, मुख्यमंत्र्याची नियुक्ती काय करतात, मुख्यमंत्र्याच्या सल्ल्याने इतर काय करतात, मंत्र्याची नियुक्ती या ठिकाणी 163 नुसार करतात. 164 नुसार काय त्यांचे असतात, इतर अधिकार असतात या ठिकाणी. इतर अधिकारीमध्ये काय काय त्या ठिकाणी बघा, त्यांचे काय असतात, वेतन भत्ते येतात, त्यांची संयुक्त जबाबदारी, वैयक्तिक जबाबदारी, त्यांच्या ठिकाणी पात्रता अशी वेगवेगळे ते आपण डिटेलमध्ये पुढे बघू. हे बघा 167 नुसार या ठिकाणी काय असतात, कर्तव्य असतात. काय असतात, कर्तव्य असतात, मुख्यमंत्र्याचे कर्तव्य असतात. तसं पंतप्रधानाच्या 78 मध्ये कर्तव्य असतात या ठिकाणी. आणि पंतप्रधानाचे म्हणजे राज्यपाल आणि राष्ट्रपती आणि पंतप्रधान याच्या संदर्भात कुठले कलम आहेत लक्षात घ्या, 74 कलम, 75 कलम, दुसरं कुठलं आलं तुमच्या ठिकाणी 78 कलम या ठिकाणी तुमचं असं हे तीन कलम सुद्धा तुम्ही लक्षात घेणे गरजेचे आहे. ते आपण पुढे जे काय राष्ट्रपती बनवलं त्यात बघूच, फक्त कम्पेअर करण्यासाठी दिले. कधी बी अभ्यास करताना नेहमी कम्पॅरिझन करून द्यावं. मुख्यमंत्री आला तर तिकडं पंतप्रधान, इकडं राज्यपाल आला तर उपराष्ट्रपती, तिकडं दुसरं कुठला राष्ट्रपती उपराष्ट्रपती, असा अभ्यास करणे गरजेचे आहे. कम्पॅरिझन करणे म्हणजे काय होते, लवकरात लवकर आपल्या लक्षात फरक येतो आणि त्याच्यावरच आपल्याला काय फसवतात आहे, वारंवार त्याच्यावर फसवलं जात आहे ठिकाणी लक्षात घ्या. पुढे बघा या ठिकाणी राष्ट्रपती कोणत्या अनुच्छेदानुसार राज्यपालाची नियुक्ती काय सांगितलं या ठिकाणी बघा, एक आता एलिमिनेशन करू बघा, पद दिले बरोबर, हे काय असतात तुमचं पद असतात, हा गेला या ठिकाणी बघा 54 म्हणजे हा सुद्धा गेला, म्हणजे काय असतात तुमचं कार्यकारी अधिकार असतात. 57 म्हणजे काय तुमच्या ठिकाणी असतात ते सांगितले पात्रता 35 वर्ष भारतीय नागरिक. मी रिपीट रिपीट काय करतोय, तुमचं रिव्हिजन होण्यासाठी करतोय. आणि 35 157 58 मध्येच काय वारंवार फसवलं जातं. तुम्ही पीओ अनालिसिस करा, पूर्ण पूर्ण पीओ अनालिसिस केलेलं आहे, त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो याचं. या ठिकाणी अनुच्छेद म्हणजे काय सांगितलं 155 म्हणजे काय सांगितलं तुमचं राज्यपालाची नियुक्ती केली जाते. आणि 156 म्हणजे काय असतात पदावधी असतात या ठिकाणी बघा. पुढे बघा या ठिकाणी संविधानाच्या खालीपैकी कोणत्या अनुच्छेद राज्यपालास न्यायिक कार्यवाहीपासून संरक्षण आहे. बघा हेच रिपीट काय केलं होतं, जोड्या लावामध्ये काय केलं, एक क्वेश्चन असं वन काय केला होता, 4-5 क्वेश्चन मध्ये दिलता, 361 कलम दिलता त्या ठिकाणी. त्यावेळेसच काय केलं, आता वन लाईनर त्यातलाच एक लाईन काढली आणि तो वन लाईनर विचारून टाकला तुम्हाला. त्यामुळे व्यवस्थित प्रॉपर अभ्यास करणे गरजेचे आहे बघा. आलं लक्षात.
152, 154 म्हणजे कार्यकारी अधिकारी झाला. हे राज्यपाला संदर्भात जम्मू काश्मीरचं असं काहीतरी आहे, पण ते सध्या गरजेचं नाही आपल्याला. 360 म्हणजे काय असतात काय नाही, कलम तुम्ही बघून घेणे गरजेचे आहे ठिकाणी. इतरच ह्याचा सुद्धा काय करणे अभ्यास करणे गरजेचे आहे आपण ऑप्शनचा, त्याच्यावर क्वेश्चन फिरवतात. पण 154 म्हणजे काय काय असतं? 154 म्हणजे काय असतात? सर्व कार्यकारी अधिकार कोणाकडे सोपले? 154 नुसार कोण असतात? राज्यपाल असतात. लक्षात. मुख्यमंत्री किती? 163 64 कलम असतात. उच्च न्यायालयाचे न्यायाधीश किती असतात? 215 16 या ठिकाणी असतात. विधानसभा सभापती किती असतात ते बघून घ्या. कलम सुद्धा महत्वाचे लक्षात घेणे गरजेचे आहे विधानसभा सभापती. पुढे या ठिकाणी 371 काय ठिकाणी कलम दिलेला आहे. राज्यपालाच्या विशेष तरतुदीबाबत काय सांगितलं म्हणजे 371 कलम संदर्भात आपल्याला काय तरतुदी यांनी विचारलेला आहे त्या ठिकाणी बघा. तर या ठिकाणी आपण 371 कलम व्यवस्थित सांगू, शॉर्ट ट्रिक या ठिकाणी लक्षात ठेवा. हे बघा MG सुरुवात आहे ठिकाणी 371 नुसार आहे MG किती 371 नुसार MG आहे तुमच्या ठिकाणी. नंतर काय तुमचं ट्रिक आहे नामा, MG नंतर काय आलं नामा, नामाला या ठिकाणी याला काय द्यायचं अँड द्यायचं, नाम अँड आणि समा SMA आणि दुसरं काय तुमच्या ठिकाणी बघा GK GK या ठिकाणी येईल. 371 म्हणजे काय तुमचं महाराष्ट्र म्हणजे MG या ठिकाणी हे काय झालं तुमचं महाराष्ट्र आणि गुजरात 371 नुसार झालं. N म्हणजे काय झालं या ठिकाणी लक्षात घ्या. N म्हणजे काय तुमचं ए आलं, सुरुवात ए नंतर जे पर्यंत असते, ठीक आहे, एच पर्यंत असते, जे HIJ पर्यंत असतात. टोटली किती आहेत? 10 असतात. किती असतात? ए पासून तर किती जे पर्यंत या ठिकाणी सिरियल न द्यायची या ठिकाणी लक्षात. एन ए म्हणजे काय झालं 371 ए म्हणजे काय झालं? नागालँड झालं. 371 बी, 371 बी नुसार काय झालं तुमच्या ठिकाणी आसाम झालं. 371 सी, सी नुसार काय झालं तुमच्या मणिपूर झालं या ठिकाणी लक्षात घ्या. डबल डबल एम येतात त्या ठिकाणी. हे जे एम आहे तुमचं काय मिझोरम असणार आहे, पहिले मणिपूर दुसरं मिझोरम असणार आहे लक्षात. हे आसाम असणार आहे, हे अरुणाचल प्रदेश हे इथलं असणार आहे लक्षात घ्या. हे म्हणजे खालचे म्हणजे वरचे म्हणजे आसाम, खालचे म्हणजे अरुणाचल प्रदेश असते. म्हणजे नागालँड म्हणजे ए झालं तुमचं 371 नुसार नागालँड झालं, 371 बी नुसार आसाम झालं तुमचं, 371 सी नुसार तुमचं काय ठिकाणी झालं मणिपूर झालं. 371 डी आणि ई असतात, दोन तरतूद आहेत लक्षात घ्या. डी आणि ई तरतूद कोणाच्या आंध्र प्रदेशसाठी या ठिकाणी आहेत. आंध्र प्रदेश अँड म्हणजे काय आंध्र प्रदेश लक्षात ठेवा. डी आणि ई तरतूद आहे 371 बा. इथं पुढचं काय तुमचं एस म्हणजे काय झालं सिक्कीम झाला. 371 ई नंतर काय झालं एफ झाला. 371 एफ म्हणजे काय झालं सिक्कीम झाला. इथं काय सांगितलं आपण जसं मिझोराम सांगितलं होतं, वरचं मणिपूर आणि खालचं मिझोराम. 371 एफ नंतर जी झाला, जी आला या ठिकाणी लक्षात घ्या. ए म्हणजे काय आला, जी नंतर काय झालं इथं ठिकाणी तुमची एच येईल, काय येईल एच येईल लक्षात घ्या. 371 एच म्हणजे काय तुमचं अरुणाचल प्रदेश येईल. त्या जी, जी म्हणजे काय येईल तुमच्या ठिकाणी जी, जी म्हणजे काय तुमचं गोवा येईल ठिकाणी बघा. 371 जी नुसार काय तुमचं गोवा येईल म्हणजे काय येईल आय येईल याला. 371 आय नुसार जी म्हणजे गोवा. आणि 371 एच म्हणजे काय, जे म्हणजे काय असतं तुमच्या ठिकाणी के म्हणजे कर्नाटक या ठिकाणी असेल. ट्रिक नुसार सुटू शकते या ठिकाणी उत्तर बघा. 300 ए म्हणजे काय सांगितलं तुम्हाला या ठिकाणी बघा नागालँड सांगितलं होतं बरोबर आलं उत्तर. बी, बी म्हणजे काय सांगितलं तुम्हाला या ठिकाणी बघा आसाम सांगितलं होतं बी, ए म्हणजे काय आसाम झालं, बरोबर. सी म्हणजे काय सांगितलं तुम्हाला? मणिपूर सांगितलं होतं उत्तर भारतासाठी. डी म्हणजे काय सांगितलं? आंध्र प्रदेश आणि तेलंगणा. डी आणि इतर कोणासाठी? आंध्र प्रदेशसाठी या ठिकाणी आहेत. लक्षात घ्या. या शॉर्ट टेक लक्षात ठेवा, म्हणजे काय सोपे जाईल सोडवण्यासाठी. याच्यावर सुद्धा वन लाईनर सुद्धा तुम्हाला विचारू शकता. 371(2) नुसार कुठलं कलम आहे, तर कुठलं असणार? महाराष्ट्र आणि गुजरातसाठी असणार आहे. बघा, 153 कलमनुसार बघा, कलम किती विचार राज्यपाल पद, पद म्हणजे काय असतात त्या ठिकाणी? राज्यपाल असतात. 153 झाले. या ठिकाणी बघा, आपण सर्व काय कलमी काय किती वेळा रिपीट झालेत काय नाही, तुम्हाला लक्षात या ठिकाणी काय आलं असेल. आणि पीवायक्यूचं किती महत्व आहे काय या ठिकाणी येणार कंबाईन प्री 2025 साठी तुमचा एक मार्क या ठिकाणी फिक्स होणार आहे, कारण 100% कलमावर किंवा कशावर ना कशावरती काय करतात, राज्यपाल क्वेश्चन विचारतात, राज्यपालावर विचारतात. टोटल कलम घेतलेत आणि भाग 2 आपला काय येणार आहे या ठिकाणी पुढे येणार आहे. भाग 2 या ठिकाणी असणार आहे. म्हणजे काय असणार? कार्यकारी, अधिकारी आणि आर्थिक जे काय अधिकार आहेत, बाकी इतर अधिकार जे आहेत राज्यपाला राहिलेले, ते कलमे सुद्धा आपण काय करणार, सेकंड पार्टमध्ये आपण घेणार आहोतच या ठिकाणी. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि जरूर करा. हे व्हिडिओ तुमच्या TCS असो, IBPS असो किंवा टेट एक्झाम असो, कोणती एक्झाम इतर असो, ते सुद्धा तुम्हाला काही ठिकाणी युजफुल ठरणार आहे या ठिकाणी लेक्चर. Thank you.